कराडमधले काही प्रश्न आहेत जे आपल्याला त्याला हात लावल्याशिवाय पुढे जाता येत नाही, कारण सगळी कराड मंडळी मधली मंडळी इथे आहेत. आणि कराडमध्ये आणखी मोठ्या प्रमाणावर I T industry कशी येऊ शकेल, कारण कराडमध्ये शिकलेले किंवा आसपास शिकलेले
होय,
सगळे पुण्या मुंबईकडे जातात नोकऱ्यांकरता. कराडमध्ये जर I T industry आली तर तिथेच त्यांना नोकऱ्या मिळू शकतील. आपल्या जन्मगावी राहण्यातला आनंद वेगळा असतो. तर या दिशेने तुमच्या डोक्यात काय नक्की करायचं आहे?
पण I T park करण्याकरता तिथं कराडला आता या पुढच्या पाच वर्षामध्ये प्रयत्न करून एक I T park उभे करून काही उद्योजकांना बोलवून तिथं I T कंपन्यांना आकृष्ट करून दिलं पाहिजे. खूप मोठं टॅलेंट इथं आहे, एक एज्युकेशन हब तिथं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज आहे, खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत आणि त्यामुळं नेक्स्ट स्टेप की I T, artificial intelligence वगैरे नवीन नवीन जे हे आविष्कार व्हायला लागलेले आहेत त्यामधला उद्योग तिथं आला पाहिजे, तिथं I T hub निर्माण झालं पाहिजे.
आपण मगाशी मला सांगत होतात की या भागात कराडमधली काही लाख मंडळी इथे आलेली आहेत.
होय, सातारा जिल्ह्यातली काही लाख मंडळी येत आहेत,
म्हणजे या मंडळींना तिथे I T park जर मिळाला तर ते पिंपरी चिंचवड सोडून आपल्या गावी जायला त्यांना काही वाटणार नाही.
जातील का नाही माहीत नाही, पण जे जे नवीन येणार आहे नवीन येणार आहे कराडला राहतील.
नाही जातील.